नमस्कार. जानकी खूपच घाबरलेली असते. तिच्या मनाची काळजी खूपच वाढलेली असते. तिला खूपच धाकधूक होत असते. तेव्हा सुमित्रा बोलते, जानकी काय झालं? त्यावेळेला जानकी बोलते, का कुणास ठाऊक आई, पण खूपच भयानक घडणार आहे असं वाटतंय. माझ्या मनाची धाकधूक वाढली आई, मला खूप भीती वाटायला लागले. तेव्हा लगेच नानासाहेब बोलतात, जानकी बाळा तू जरा जास्तच विचार करतेस, एवढा विचार करू नकोस. त्यावेळेला अवंतिका बोलते, वहिनी वहिनी तुम्ही शांत व्हा, वहिनी तुम्हाला कसलीच काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, नाही. तेवढ्यात मात्र जानकी बोलते, अवंतिका लवकरात लवकर सौमित्र भाऊजींना फोन लाव, विचार हे कुठे आहेत म्हणून. मला तर यांची आणि सारंग भाऊजींची खूपच काळजी वाटते, सारंग भाऊजी अजून घरात आले नाही आहेत. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, अगं येईल तो. त्यावेळेला जानकी बोलते, नाही आई मला जायला पाहिजे. आणि लगेच जानकी घराबाहेर पडते. त्यावेळेला सुमित्रा मोठमोठ्याने हाका मारत असते, जानकी जानकी अगं कुठे चाललीस, थांब थांब जानकी. पण जानकी मात्र ऐकायला तयार नसते. शेवटी सुमित्रा अवंतिकाला बोलते, अवंतिका एक काम कर, तू जा तिच्यासोबत. तेव्हा अवंतिका बोलते, हो मी जाते. आणि अवंतिका लगेच जानकीच्या पाठीपाठी गेलेली असते. तर इकडे सयाजीराव ऐश्वर्याला बोलतात, आता तर मी त्या सारंगला सोडणारच नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्याची आई बोलते, अहो काय चाललंय तुमचं? अहो मुलीच्या प्रेमापोटी काही करू नका, तुम्ही तर आत्ता जेलमधून सुटलाय, तुम्हाला समजतंय का? तेव्हा लगेच सयाजीराव बोलतात, अजिबात नाही, जेलमधून आत्ता सुटलो असेल ना तरीसुद्धा चालेल, पण या या सारंगला मात्र मी आता जिवंत सोडणार नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, आई तू गप्प बस, तुला याच्यामध्ये पडायची गरज नाही, त्या सारंगचा तर जीव घेतलाच पाहिजे. स्वतःला खूपच स्मार्ट समजत होता ना, पण त्याला दाखवून देते ही ऐश्वर्या काय चीज आहे ते. तेव्हा लगेच ऐश्वर्याची आई बोलते, ऐश्वर्या अगं काय चाललंय तुझं? ऐश्वर्या अगं कळतंय का तुला, स्वतःच्या वडिलांना तू स्वतःचं कुंकू पुसायला सांगतेस? त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, गप्प बस तू, मला त्या बैल सारंगसोबत कधीच राहायचं नव्हतं, मला तर त्या सौमित्र सोबत लग्न करायचं होतं, पण त्या प्लॅनची तर तू वाट लावलीस. तेव्हा मात्र ऐश्वर्याची आई बोलते, ऐश्वर्या चुकतेस तू, आणि अहो तुम्ही थांबा. पण सयाजीराव मात्र थांबायला तयारच नसतात. सयाजीरावांनी त्यांची बंदूक काढलेली असते आणि ते थेट सारंगला मारायला निघालेले असतात. तेव्हा मात्र लगेच ऐश्वर्याची आई बोलते, अहो थांबा, तुम्हाला काही गोष्टी कळत का नाही आहेत? पण सयाजीराव मात्र ऐकायला तयारच नसतात. तर इकडे सौमित्र, ऋषिकेश आणि सारंग सगळेजण गाडीतून घरी येत असतात. पण त्याच वेळेला अचानक टायर पंक्चर होतो. त्यावेळेला सारंग स्वतः गाडीतून उतरतो आणि टायर बघत असतो. तेवढ्यात ऋषिकेश बोलतो, काय रे सारंग झाला का टायर, अरे बघ ना नीट. त्यावेळेला लगेच सारंग बोलतो, दादा दादा अरे टायर पंक्चर आहे. आणि तेवढ्यात सारंगच्या डोक्यावरती सयाजीरावांनी बंदूक रोखलेली असते. त्यावेळेला सारंग खूपच घाबरतो आणि सारंग जेव्हा सयाजीरावांना बघतो तेव्हा म्हणतो, सयाजी काका तुम्ही? त्यावेळेला लगेच सयाजीराव म्हणतात, तुझी हिंमतच कशी झाली? तेव्हा सौमित्र आणि ऋषिकेश सुद्धा गाडीतून खाली उतरतात आणि मोठ्याने बोलतात, सयाजीराव विखे पाटील, पहिल्यांदा सारंगच्या डोक्यावरची बंदूक खाली घ्या. जर का त्याला मारण्याचा जरी प्रयत्न केलात ना तरी सुद्धा तुला उद्ध्वस्त करेन, इथल्या इथे तुला गाडीनं सयाजी विखे पाटील. तेव्हा सयाजीराव म्हणतात, ए ऋषिकेश, शहाणपणा करू नकोस. अरे माझ्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करता काय? माझ्या मुलीला रस्त्यावर आणलात काय फरफटत? तुमची हिंमतच कशी झाली रे? तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, तुझ्या मुलीने काय केलंय तुला माहिती तरी आहे का? अरे तुझी मुलगी एक नंबरची नालायक निघाली, नालायक. तेव्हा लगेच सयाजीराव म्हणतात, ऋषिकेश आवाज खाली, सयाजीराव विखे पाटीलांची मुलगी आहे ती, तिच्याबद्दल बोलताना लाज नाही का वाटत? तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, अजिबात लाज वाटत नाही, कारण तिची काय लायकी आहे ना ती मला समजली. सयाजीराव विखे पाटील माझ्या जर का नादी नाही लागलात ना तर बरं होईल. आत्ताच्या आता माझ्या भावाला सोडा आणि माझ्या भावाला जर का काही झालं ना तर तुला आधीच सांगतो या, इथल्या इथं तुला गाडीन मी, मग मला जेलमध्ये जाऊन कायमचं बसावं लागलं ना तरीसुद्धा चालेल, पण माझ्या भावाच्या केसाला सुद्धा हात लावायचा नाही. तेव्हा सयाजीराव म्हणतात, तू काही कर रे, पण ह्या सारंगला तर आता मी जिवंत मारणारच, आता तू बघ त्याची कशी धिंड काढतो ती. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, हे बघा सयाजी काका, स्वतःची मर्यादा सोडू नका. अहो जेलमधून आत्ताच सुटलाय, सारंगला जर का काही झालं ना तर कायमचे जेलमध्ये सडायला अशी व्यवस्था करेल. तेव्हा लगेच सयाजी म्हणतात, ए सौमित्र, तू तर गप्पच बस रे, तू कशाला मला कायद्याचे नियम सांगतोस, मला सगळं काही माहिती आहे. मी जरी जेलमध्ये सडलो ना तरी चालेल, पण याला संपवून जाईन. सयाजीराव विखे पाटलाच्या पोरीला धक्के मारून घराबाहेर काढणं म्हणजे काय याला कळलंच पाहिजे. माझ्या पोरीचा अपमान करता काय, माझ्या पोरीचा? अरे तुमची हिंमतच कशी काय होते? तेव्हा मात्र सयाजीराव खूपच चिडलेले असतात आणि ते चक्क पिस्तूलमधून गोळी झाडतात. पण त्याच वेळेला जानकीने तिथे येऊन सारंगला बाजूला करत स्वतःच्या छाता छातीवर ती गोळी झेललेली असते. जानकी रक्तबंबाळ झालेली असते. सयाजीराव जेव्हा जानकीला रक्तबंबाळ बघतात तेव्हा खूपच घाबरतात. ऋषिकेशच्या तर पायाखालची जमीनच सरकते, त्याचे हात पाय थरथरायला लागलेले असतात. तर सौमित्र मोठ्याने ओरडतो, जानकी वहिनी. त्यावेळेला सारंग तर खूपच रडायला लागतो. त्याच वेळेला ऋषिकेश त्याच रागापोटी सयाजीरावला चांगलं तूड तूड तुड. तेवढ्या सौमित्रांनी पोलिसांना फोन केलेला असतो आणि जेलमधून बाहेर पडणारा सयाजी जेलमध्ये गेलेला असतो.
त्याच वेळेला ऋषिकेश, जानकी जानकी शुद्धीवर ये, जानकी स्वतःची शुद्ध हरपून देऊ नकोस असं म्हणत असतो. आणि त्याच वेळेला सौमित्र बोलतो, दादा जानकी वहिनीला गाडीत घे. त्याच वेळेला ऋषिकेश जानकीला उचलून गाडीत घेतो. त्याच वेळेला सारंग म्हणतो, जानकी वहिनी, जानकी वहिनी सॉरी, माझ्यामुळे तू स्वतःवरती गोळी झेललीस. तेव्हा लगेच जानकी त्याच रक्तबंबाळ अवस्थेत म्हणत असते, सारंग भाऊजी मी माझ्या दोन्ही धीरांना माझे भाऊ समजते. माझ्या भावांचा जीवाला जर का धोका असेल तर मी स्वतः शांत बसेन का? सारंग भाऊजी तुमच्यावर होणारा प्रत्येक वार मी स्वतःवर झेलेन, कारण माझ्यासाठी माझे भाऊ खूप महत्त्वाचे आहेत आणि माझ्या घरातली माणसं तर तुम्हाला तर माहितीच आहे. आणि ती चक्क बेशुद्ध झालेली असते. तेव्हा ऋषिकेश मोठ्याने ओरडतो, जानकी. तेवढ्यात मात्र सारंग रडायची सुरुवातच करतो. तर इकडे जानकीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं असतं. जानकीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर डॉक्टर ऋषिकेशला म्हणतात, हे बघा ऋषिकेश रणदिवे, मी तुम्हाला कोणत्याही गैरसमजुतीत राहू देणार नाही. पेशंटचं रक्त खूपच गेलंय, खूपच त्या रक्तबंबाळ झाल्या होत्या, तुम्ही स्वतः बघितलं आहे. पेशंटला रक्ताची आवश्यकता आहे, पण ते रक्त कुठे सापडतच नाही आहे. जर का त्यांना ब्लड वेळेवर मिळालं तर कदाचित त्यांचा जीव वाचेल, नाहीतर सॉरी, ही केस आपल्या हातातून गेलेली आहे. तेव्हा ऋषिकेश लगेच हात जोडतो आणि म्हणतो, खरं सांगू का डॉक्टर साहेब, तुम्ही असे हात जोडू नका, हात वर करू नका. डॉक्टर साहेब तुम्ही तुमचे प्रयत्न चालू ठेवा. तेव्हा डॉक्टर म्हणतात, आमचे प्रयत्न तर चालूच आहेत, फक्त माझी एवढीच मर्जी आहे की आता वरच्यानी साथ दिली पाहिजे तर सगळं काही व्यवस्थित होईल. तेव्हा ऋषिकेश हॉस्पिटलमध्ये असणाऱ्या गणपती बाप्पाजवळ जातो आणि म्हणतो, प्रत्येक वेळेला जानकीने तुझी अगदी मनापासून पूजा केली, सगळं काही मनापासून केलंय, पण त्याच जानकीच्या वाटेला कायम दुःख का? खरं सांगू का देवा, तू तिला आता तरी शुद्धीवर आण. प्रत्येक वेळेला तिला नाही नाही त्या संकटांमुळे हॉस्पिटलमध्ये यावं लागतं. देवा प्लीज प्लीज जानकीचा माझ्या जीव वाचव. आणि ऋषिकेश खूपच रडत असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी शुद्धीवर येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.